मागील आठवडाभरापासून पुणे आणि पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. आज जर पाहिलं तर काल मध्यरात्रीपासून पुण्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्याचबरोबर पुणे परिसरामध्ये असणाऱ्या घाटमाथ्यावरती सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं खडकवासला धरणामधून दुपारी 1 वाजता 2000 क्युसेक वेगानं पाणी पुरवठा जो आहे पाणी सोडण्यात आलेला आहे. आता मी पुण्यातील जो महत्त्वाचा भिडे पूल आहे त्या ठिकाणी आहे. जर पाहिलं तर या ठिकाणी मुठा नदीमध्ये जे आहे ते पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे मुठा नदीतून पाण्याचा विसर्ग जो आहे तो प्रवाहित होताना पाहायला मिळतोय. खरं तर मागील आठवडाभरापासून पुण्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं खडकवासला धरणामध्ये जशा पद्धतीची माहिती येते त्याच अनुषंगाने जवळपास 40% पाणीसाठा जो आहे तो जमा झालेला आहे आणि त्याच अनुषंगानं मुठा नदीमध्ये जो आहे तो पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. आता मी त्याच भिडे पुलाच्या जवळ आहे, ज्या ठिकाणी असं म्हटलं जातं की भिडे पूल पाण्याच्या खाली गेल्याच्या नंतर पुण्यामध्ये समाधानकारक पाऊस बरसला असं म्हटलं जातं. हा जो भिडे पूल आहे तो खरं तर जूनच्या नंतर जो आहे तो पाण्याखाली जातो, परंतु आता जर पाहिलं तर या वर्षी जे आहे मे महिन्यापासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाल्यामुळे खडकवासला धरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठा जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाणीसाठा असल्यामुळे खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग 2000 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग जो आहे तो मुठा नदीमध्ये करण्यात आलेला आहे. आणि आता आपण खडकवासला धरणामधून जो पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे या ठिकाणी मुठा नदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी प्रवाहित होताना दिसतंय. आता मी भिडे पुलावरती आहे. आता जर आपण पाहिलं तर भिडे पुला पाण्याखाली जाण्यासाठी अवघा काही जो आहे तो भाग बाकी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जोरदार पाण्याचा विसर्ग सुद्धा करण्यात येतोय आणि याच भिडे पुलावरती काही दिवसांपासून हा भिडे पूल जो आहे तो बंद, वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. याच भिडे पुलावरती जे आहे ते मेट्रोचं काम सुद्धा सुरू होतं, परंतु आता पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे हे मेट्रोचं काम जे आहे थांबवण्यात आलेलं आहे. जर आपण पाहतो या ठिकाणी मेट्रोचं काम सुरू होतं, हे काम आता थांबवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी जे मेट्रोचं जे साहित्य आहे ते इतरत्र हलवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडून एक महत्त्वाचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. नदी पात्रामध्ये जर वाहनं हे पार्किंग करण्यात आलेली असतील तर ती वाहनं तात्काळ काढण्यात यावी. त्याचबरोबर नदी पात्रामध्ये जी ही जनावरं बांधण्यात आलेली आहेत ती जनावरं इतरत्र हलवावीत. त्याबरोबर नदीकाठच्या जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांना सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुणे महापालिकेच्या वतीनं जे आहे सतर्कतेचा इशारा सुद्धा खरं तर देण्यात आलेला आहे. खरं तर आपण पाहतो की या पावसामुळे पुणे शहरातील वाहतूक व्यवस्था सुद्धा विस्कळीत झाल्याचं एकंदरीत जे पाहायला मिळालं होतं. कारण पुणे परिसर असेल किंवा पुण्याच्या आजूबाजूचा परिसर असेल या परिसरामध्ये मागील 2 दिवसांपासून सततधार पाऊस सुरू आहे. काल मध्यरात्रीपासून पावसाने जोर जो आहे पावसाचा जास्तच पाहायला मिळालेला होता. पुण्याचा जो मध्यवर्ती भाग आहे ज्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर खडकवासला परिसर असेल, खडकवासला परिसरामधलं धरण क्षेत्र परिसर असेल, सिंहगड रोड असेल, धायरी असेल, कात्रज असेल, धनकवडी परिसर असेल, आंबेगाव आहे, या परिसरामध्ये जोरदार पावसामुळं जे आहे अनेक सखल भागांमध्ये पाणी सुद्धा साठल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर अनेक घरांमध्ये पाणी सुद्धा शिरल्याचा घटना या भागांमध्ये एकंदरीत घडल्याचं पाहायला मिळालं. परंतु आज खडकवासला धरणामधून दुपारी 1 वाजता 2000 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे नदीकाठच्या गावांना, त्याचबरोबर नदीकाठी जे नागरिक आहेत त्यांना सतर्क राहण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर प्रशासनाकडून अनावश्यक जो प्रवास आहे त्याचबरोबर नदीकाठी फिरणं टाळावं अशा सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याबरोबर कोणीही नदीपात्रात उतरू नये अशा सुद्धा सूचना ज्या आहेत प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर नदीपात्रात काही साहित्य असेल, त्याचबरोबर जनावरे बांधल्यात असतील तर ती जनावरे तात्काळ हलवण्यात यावीत अशी सुद्धा सूचना एकंदरीत ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय सुद्धा घेतला जातोय. जर आपण पाहिलं तर खडकवासला असेल, पानशेत असेल, टेमघर असेल, वरसगाव असेल, या परिसरामध्येही जोरदार पाऊस बरसल्यामुळं खरं तर जी धरणं जी आहेत ऑगस्ट महिन्यामध्ये भरली जातात, ती धरणं जी आहेत आत्ताच कुठंतरी भरतात की काय असं वाटतंय, कारण पावसाचा जोर जो आहे तो आत्ताही आपण कायम पाहतोय. आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर या भागामध्ये नदीकाठाचा हा जो परिसर आहे भिडे पुलाचा, तिथून मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक व्यवस्था सुद्धा सुरू आहे. जर पाण्याचा विसर्ग अशाच पद्धतीनं टप्प्याटप्प्याने खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे, ज्यावेळेस पाण्याचा विसर्ग अधिकचा होईल त्यावेळी हा रस्ता सुद्धा वाहतुकीसाठी बंद केल्या जाण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून सातत्याने या बाबतीमध्ये सूचना दिल्या जात आहेत. प्रशासनाकडून वारंवार या बाबतीमध्ये नागरिकांना सुद्धा सतर्क केलं जाते, कशा पद्धतीची त्यांनी खबरदारी घेतली पाहिजे अशी सूचना सुद्धा प्रशासनाकडून वारंवार दिली जाते. जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाण्याचा विसर्ग जो आहे तो केला जातोय. मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सुद्धा जोरदार वेगाने जे आहे ते प्रवाहित होताना सुद्धा दिसतंय. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याच भिडे पुलावरून जे मेट्रोसाठी जे पूल बांधण्याचं काम सुरू आहे त्या पुलाचं काही साहित्य आहे, ते साहित्य या ठिकाणी हलवलं जात आहे. जे ऑक्सिजनचे जे टँक आहेत ते सुद्धा या ठिकाणावरून जे आहे टाक्या ज्या आहेत या ठिकाणाहून क्रेनच्या माध्यमातून हलवल्या जात आहेत, कारण या ठिकाणी मेट्रोचं काम सुरू आहे. भिडे पुलावरती जो आहे तो मेट्रोचं पूल बांधण्याचं काम सुरू आहे, परंतु या पुलामध्ये कोणतंही साहित्य वाहून जाऊ नये यासाठी मेट्रो प्रशासनाकडून सुद्धा खबरदारी म्हणून हे जे साहित्य आहे ते इतरत्र हलवण्यात येत आहे. त्या दृष्टिकोनातून आता जर हा जो पूल जो आहे एकंदरीत हा वाहतुकीसाठी पूर्णपणे बंदच करण्यात आलेला आहे, परंतु या पुलावरून अद्यापही जी आहे पादचाऱ्यांच्या माध्यमातून ही वाहतूक सुरू आहे. काही प्रवासी सुद्धा पादचारी या ठिकाणी वरून जे आहे चालत जात असल्याचं एकंदरीत पाहायला मिळते. परंतु प्रशासनाने जे खबरदारीचा उपाय म्हणून हा जो पूल जो आहे त्या पुलावरती जे आहे ते आदेश देण्यात आलेले आहेत. या नदीकाठच्या राहणारे जे नागरिक आहेत त्यांना सुद्धा सतर्क राहण्याचे जे आदेश देण्यात आलेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महापालिकेच्या वतीने असेल, प्रशासनाकडून असेल योग्य ती उपाययोजना करताना एकंदरीत पाहायला मिळतंय. आणि जो भिडे पूल जून महिन्याच्या अखेरीस पाण्याखाली जातो तोच भिडे पूल लवकरच पाण्याखाली जाईल अशी शक्यता एकंदरीत या ठिकाणी ज्या पद्धतीनं खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे त्यावरून तर एकंदरीत दिसून येते. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.